नागपुरातील प्रसिद्ध साहित्यिक संस्था पद्मगंधा प्रतिष्ठानतर्फे स्वातंत्र्य संग्रामातील सौदामिनी या एकपात्री प्रयोगांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमाचा शुक्रवारी शुभारंभ झाला. या उपक्रमाची नोंद एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स करता व्हावी असे प्रयत्न आहेत. आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण या स्वतंत्र देशात अनेक जीवांनी आहुती दिली आहे. हा आपला तेजोमय इतिहास सर्वांसमोर यावा यासाठी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं सन्मानित पद्मगंधा साहित्य प्रतिष्ठान स्वातंत्र्य संग्रामातील सौदामिनी हा 25 सशस्त्र क्रांतिकारी महिला, 25 पद्मगंधांच्या लेखिकांची संहिता आणि नागपुरातील 25 कलाकार घेऊन आगळावेगळा असा एकपात्री प्रयोगांच्या आणि इतिहासांचं स्मरण करून देणाऱ्या कार्यक्रमाचा शुक्रवारी शुभारंभ झाला. सलग 3 दिवस हे एकपात्री प्रयोग सादर होणार आहे. एकत्र 25 रणरागिणी घेऊन सादर होणारा हा कार्यक्रम राज्यात एक वेगळी ओळख निर्माण करून देणार आहे. स्वातंत्र्य संग्रामातील सौदामिनी या कार्यक्रमाची संकल्पना आणि संयोजन पद्मगंधा साहित्य प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष शुभांगी भडभडे यांचं आहे, तर दिग्दर्शन प्रभा देऊस्कर आणि सुनंदा साठे यांचं आहे.
शाबास माझ्या सौदामिनींनो, शाबास. तरबेज झालात तुम्ही. अरे एक एक वीरांगना 10-10 सैनिकांना भारी पडेल आणि अशा शूर महिला जर रणी ठाकल्या तर विजय हा निश्चित.